महाराष्ट्रीयन सणाला गोडधोड बनवायचं म्हटल्यास पुरणपोळी, कटाची आमटी यांना कसं काय विसरू शकतो. यासोबतच याला साजेशी तांदळाची खीर जणू सात्विक थाळीला परिपूर्ण करतं. तर आज आपण बनवणार आहोत पुरणाची पोळी, कटाची आमटी व तांदळाची खीर. पुरणपोळी बनवण्याकरिता इथे मी कुकरच्या भांड्यात 1 वाटी चण्याची डाळ घेतली आहे. आता इथे चण्याच्या डाळीला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अजून त्याला एका पाण्याने धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं छान असं धुवून घ्यायचं आहे. बघा, इथे मी 4 वाटी इतपत पाणी टाकत आहे. चण्याची डाळ 1 वाटी घेतली आहे तर पाणी 4 वाटी टाकायचं आहे. इथे थोडीशी हळद, चवीनुसार थोडंसं मीठ आणि किंचित तेल टाकून थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे कुकरचं झाकण लावून कुकरचे छान 5 ते 6 शिट्या होऊ द्यायच्या आहे. आता इथे पुरणपोळीकरिता पीठ मळून घेऊया. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा घेऊ शकता, नाहीतर गव्हाचं पीठ किंवा मैदा असं मिक्स करून घेऊ शकता. इथे मी किंचित हळद टाकली आहे. आता थोडंसं चवीनुसार मीठ, थोडंसं तेल टाकून या सगळ्यांना असं एकजीव करून मिक्स करून घेऊया. सगळं साहित्य मिक्स झालं की थोडं थोडं पाणी टाकून याचा एक मऊ गोळा तयार करून घेऊया.
पुरणपोळीचं पीठ नेहमी लुसलुसीत हवंय, म्हणून पाणी थोडं थोडं करून टाका. नंतर आपण पाणी ॲडजस्ट करू शकतो. हे बघा, हलके हलके हाताने थोडं थोडं करून पाणी टाका. हे बघा, एकदम असं सॉफ्ट डो झाला पाहिजे. बघा किती छान. आता या पिठाला 15 मिनिटांकरिता बाजूला ठेवायचं आहे. तेव्हापर्यंत आपण खीरकरिता तांदूळ भिजत ठेवूया. इथे मी 2 ते 3 टेबलस्पून खीरकरिता बासमती तांदूळ घेतले आहे. तुम्ही नॉर्मल तांदूळ पण घेऊ शकता. तांदूळला स्वच्छ धुवून 15 मिनिटांकरिता भिजत ठेवायचं आहे. तेव्हापर्यंत आपण आमटीची तयारी करून घेऊया. कटाची आमटी बनवण्याकरिता एका कढईमध्ये मी एक मीडियम आकाराचा कांदा फ्राय करायला घेतला आहे. त्यावर एक पळीभर तेल टाकून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. कांद्याला रेडिश ब्राऊन होतपर्यंत परतायचं आहे. कांदा तर थोडा ब्राऊन झाला आहे. अजून थोडासा डार्क कलर आला की गॅस फ्लेम बंद करून कांद्याला साईडला काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता गॅस फ्लेम बंद करून कांद्याला कढईमधून काढून घ्या. आता त्याच कढईमध्ये एक छोटी विलायची, एक मोठी विलायची, 2 लवंग, 2 काळी मिरी, एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक चम्मच जिरं व एक चम्मच शहाजिरं या सगळ्यांना पण 2 मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिट झाले आहे. आता या मसाल्याला पण काढून आता पूर्णपणे कांदा व मसाल्यांना थंड होऊ द्या. आता डाळ शिजली की नाही हे चेक करून घेऊया. बघा, डाळ 5 ते 6 शिटीतच छान शिजली गेलेली आहे. बघा, हे बघा, हे किती छान प्रकारे प्रेस होत आहे, म्हणजे डाळ शिजली आहे. आता एका चाळणीखाली एक बोल ठेवून डाळला या चाळणीत काढून घेऊया.
ते डाळचं पूर्ण पाणी असं निथळून घेऊया. या डाळच्या पाण्याला कट म्हणतात आणि याचीच आपण आमटी करणार आहोत, कटाची आमटी. आता इथे मी पुरण शिजवत आहे, तर मी त्याच कुकरमध्ये डाळ शिजवणार आहे. तुम्ही दुसरं भांडं पण घेऊ शकता. तर इथे मी अर्धा चम्मच इतपत तूप टाकत आहे. तूप गरम झालं की त्यात एक वाटी इतपत गूळ टाकत आहे आणि किंचित साखर पण टाकत आहे. तुम्ही गूळऐवजी पूर्णपणे साखर पण टाकू शकता. गूळ व साखरला 2 मिनिटभर मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ व साखर मिक्स झाले की त्यात शिजवलेली डाळ टाकायची आहे. डाळला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर एक प्लेट झाकून हाय फ्लेमवर एक 10 मिनिटं होऊ द्या. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता डाळ पूर्णपणे ड्राय झालेली आहे. डाळ झाली आहे की नाही हे चेक करण्याकरता असा उभा एक चमचा ठेवा. चमचा स्ट्रेट उभा राहिला म्हणजे की डाळ छान शिजली आहे. चमचा उभा नाही राहिला तर अजून 5 मिनिटं डाळला होऊ द्या. आता गॅस फ्लेम बंद करून त्यात जायफळ, बडीशेप व छोटी इलायचीचं पावडर टाकून असं मिक्स करून घ्या. आता या चाळणीमध्ये पुरण काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर तुम्ही ते पण वापरू शकता. लक्षात ठेवा, पुरणला गरम गरमच काढावं लागते, म्हणून एक वाटी किंवा ग्लासच्या मदतीने असं पुरण काढून घ्या. छान असं प्रेस करून करून पुरण काढून घ्या. हे बघा, तुम्ही बघू शकता पुरण किती सॉफ्ट काढलं गेलं आहे.
असं सगळं पुरण काढून घ्यायचं आहे. हे बघा किती सॉफ्ट आलेलं आहे आपलं पुरण. हे बघा एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि एकदम मऊ झाला आहे पुरण. आता याला असं एकजीव करून याचा असा एक गोळा बनवून घेऊया. हे बघा असं. आता याला साईडला ठेवून आपण खीर बनवून घेऊया. तांदूळ 15 मिनिट भिजत ठेवल्यानंतर पाणी निथळून चाळून घ्यायचं आहे. इथे एका पातेल्यात दूध बॉईल करायला घेऊया. तर खीर करिता इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे. दुधाला छान उकळी येईपर्यंत बॉईल करून घेऊया. आता इथे खीर करिता तांदूळ भाजून घेऊया. इथे एका कढईमध्ये एक चम्मच इतपत तूप घेतलं आहे. तूप गरम झालं की त्यात भिजत घातलेले तांदूळ टाकून फ्राय करून घ्यायचं आहे. एक 2 मिनिट लो फ्लेमवर फ्राय करायचं आहे. हे बघा 2 मिनिटांनंतर तांदूळचा कलर चेंज झालेला आहे. तर आता गॅस फ्लेम बंद करून तांदूळला थंड होऊ देऊ. तांदूळ थंड झाले आहे. आता याला ग्राइंड करून घेऊया. हे बघा अशी कन्सिस्टन्सी, असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. हे बघा इथे दूध पण बॉईल झालेलं आहे. दूध बॉईल झालं की यात लगेच ग्राइंड केलेले तांदूळ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं. आता यात रोस्टेड ड्रायफ्रूट्स पण टाकत आहे. याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे बारीक काप केलेले बदाम व बारीक काप केलेले काजू व थोडे पिस्ता घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. बघा याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी साखरऐवजी कंडेन्स्ड मिल्क वापरत आहे. तुम्ही साखर पण वापरू शकता, पण इथे मी अमूलचं मिठाई मेट वापरलेलं आहे. याला पण छान प्रकारे असं मिक्स करून घ्या. तुम्ही शुगर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
इथे मी केसरचे काही धागे गरम दुधात मिक्स करून ठेवले होते, तर हे पण मी इथे मिक्स करत आहे. बघा, केसरनी छान कलर येतो म्हणून केसर पण टाकलेला आहे. असं साईड साईडनी दुधाला पण असं स्क्रॅच करून घ्या गंजाला. तुमच्याकडे केसर असेल तर टाका, नाही तर काही हरकत नाही. बघा काय सुंदर कलर दिसत आहे. आपली खीर एकदम गाढी होत चाललेली आहे. हे बघा, वाव. हे बघा, खीरची कन्सिस्टन्सी अशीच हवी आहे. तर इथे मी गॅस फ्लेम बंद करून आता आमटीची तयारी करून घेत आहे. इथे हे मिक्सर थंड झाला आहे, तर यात थोडं हिरवं कोथिंबीर टाकून याची एक स्मूथ अशी एक पेस्ट करून घेऊया. हे बघा, अशी छान अशी स्मूथ पेस्ट झाली पाहिजे. आता इथे एका कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की यात थोडा कढीपत्ता टाकायचा आहे. आता यात बनवलेलं वाटण टाकायचं आहे. याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे कढीपत्ता आणि वाटणला. याला एक 5 मिनिट होऊ द्या लो फ्लेमवर. हे बघा, 5 मिनिट झाले आहे, मसाला छान शिजला आहे. तर आता यात थोडी हळद, थोडं लाल तिखट, धनेपूड टाकून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले मिक्स झाले की आता यात कट टाकायचा आहे. याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता याला 5 मिनिट उकळी आणून घ्यायची आहे. हे बघा, 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याला छान अशी तर्री सुटलेली आहे. बघा, बघा काय सुंदर तर्री आलेली दिसत आहे वरून. बघा, बघा तुम्ही बघू शकता, हे बघा तर्री.
आता गॅस फ्लेम बंद करून यावर थोडी कोथिंबीर टाकून द्यायची. आता इथे पुरणपोळी बनवून घेऊया. सर्वात प्रथम पुरणाचा असा गोळा घेऊन पिठात थोडं डस्ट करायचं. आता पिठाचा एक छोटा उंडा घ्यायचा. जेवढं पुरण घेतलं त्यापेक्षा थोडं छोटा एक उंडा घ्यायचा. उंड्याला असं करून करून एक पाती तयार करायची. लक्षात ठेवा, मधातला भाग थोडा जाड हवाय व साईडचा भाग थोडा पातळ हवाय. हे बघा असं. एकदा का अशी पाती तयार झाली की पुरणाचा गोळा यात असं ठेवायचा आणि अंगठ्याच्या सहाय्याने असं असं पुरण आतमध्ये प्रेस करायचं. हे बघा असं. वरचा एक्स्ट्राचा भाग असेल तो काढून घ्यायचा, पिठाचा एक्स्ट्राचा भाग काढून घ्यायचा आणि बाकीचं पॅक करायचं. हे बघा असं. आता या उंड्याला पिठात असं डस्ट करायचं आणि आता याला हलक्या हलक्या हाताने असं प्रेस करायचं, जेणेकरून पुरण सगळ्या बाजूला स्प्रेड होईल. अशी एक डिस्क फॉर्म करायची आहे. हे बघा असं. हे बघा, पुरण छान स्प्रेड झालेलं आहे. तर आता याची पोळी बनवायला घेऊया. सर्वात अगोदर पोळीला पीठ लावून घ्यायचं आहे, जास्त नाही, बस थोडं डस्ट करायचं आहे. आता हलक्या हाताने ही पोळी अशी लाटून घ्यायची आहे.
हे बघा, पुरणाची पोळी छान लाटल्या गेलेली आहे. इथे तवा गरम झाला आहे, तर ही पोळी यावर अशी घालायची. आता 2 मिनिटं पुरणपोळीला असं हात नाही लावायचं. हे बघा, पोळीवर असे पापुद्रे आले की 2 मिनिटांनंतर हलक्या हलक्या हाताने चपातीला असं पलटवून घ्यायचं. हे पहा, तुम्ही बघू शकता पुरणपोळी अशी फुगलेली दिसत आहे. आता या स्टेजवर इथे असं तुपाची अशी एक धार सोडायची. आता दुसरं साईड पलटवून घ्यायचं, त्यावर पण तुपाची अशी धार सोडायची. तूप सगळी बाजूनी छान प्रकारे असं लावून घ्यायचं. हे बघा असं. अजून एकदा पुरणपोळी मी करून दाखवते बघा. हे उंडा घेतला, उंड्यामध्ये असं पुरणाचा गोळा असं अंगठ्याच्या सहाय्याने मिक्स करायचा. बघा, एक्स्ट्राचं पीठ काढलं. आता याला असं पॅक करायचं. हे बघा असं उंड्याला आता पिठामध्ये असं थोडंसं डस्ट करायचं. याची एक अशी डिस्क फॉर्म करायची बघा, जेणेकरून पुरण सगळी बाजूनी पसरून जाईल. हे बघा, पुरण छान स्प्रेड झालं पाहिजे. पुरण सगळ्या बाजूनी स्प्रेड झालेलं आहे. आता इथे एक पोळी लाटून घेऊया. हे बघा, हलक्या हलक्या हाताने तुम्ही पुरणाची पोळी असं लाटून घ्या. हे बघा, पुरणाची पोळी छान लाटल्या गेलेली आहे. इथे तवा गरम झाला आहे, तर ही पोळी यावर अशी घालायची. आता 2 मिनिटं तरी पोळीला टच नाही करायचं. हे बघा, याच्यावर असे पापुद्रे येत आहे. आता 2 मिनिटांनंतर हलक्या हलक्या हाताने पोळीला असं पलटवून घ्यायचं. हे बघा, लगेचच पुरणपोळी फुगताना दिसत आहे. हे बघा, तर या स्टेजवर इथे तुपाची अशी धार सोडायची. हे बघा, तूप सगळी बाजूनी छान प्रकारे असं लावून घ्यायचं. आता पोळीला पलटवून घ्यायचं. हे बघा, परत यावर असं तूप लावून घ्यायचं. बघा असं.
तर तयार आहे खमंग अशी पुरणाची पोळी, झणझणीत कटाची आमटी व तांदळाची खीर. मग मंडळी नक्की बनवून बघा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.